मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनल क्रिकेट मराठीवर. मित्रांनो, आज राजस्थान विरुद्ध दिल्ली हा सामना होणार आहे. तर या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहे ड्रीम prediction. आपणास आपल्या टीममध्ये कोणाला घ्यायचे, कोणाला ड्रॉप करायचे, कोणाला कॅप्टन, कोणाला व्हाईस कॅप्टन करायचे, हे सर्व आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. तर मित्रांनो, हा सामना दिल्लीच्या ग्राउंडवरती खेळवला जाणार आहे. दिल्लीचे ग्राउंड बॅटिंग फ्रेंडली आहे. दुसऱ्या इनिंगमध्ये तेथे स्पिनर्सला हेल्प मिळते. तर मित्रांनो, सर्वात आधी आपण पाहूया कोण चालेल आजच्या मॅचमध्ये, आपल्यासाठी कोण आज इम्पॉर्टंट ठरणार आहे. मित्रांनो, आजच्या मॅचमध्ये Jos Buttler, Rishabh Pant, Yashasvi Jaiswal, J Fraser McGurk, Axar Patel, Yuzvendra Chahal, Kuldeep Yadav, Trent Boult. तर हे आठ प्लेयर्स आज आपल्यासाठी इम्पॉर्टंट होणार आहेत. तर मित्रांनो, आता आपण पाहूया ट्रम्प कार्ड प्लेअर कोण कोण आहेत आपल्यासाठी. मित्रांनो, ट्रम्प कार्ड प्लेअर म्हणजे ज्याचे सिलेक्शन पर्सेंटेज तीस टक्के असे प्लेयर्स ज्यांना सर्व लोक घेत नाहीत, परंतु आपल्याला ते प्लेअर घ्यायचे आहेत. तर असे कोण प्लेयर्स आज चालतील हे आपण सर्वात आधी पाहूया. सर्वात आधी आपण पाहूया ट्रम्प कार्ड प्लेअर कोण कोण आहेत या मॅचसाठी. शाय होप, ए पोरेल, बॅटिंगमध्ये Rovman Powell, Shimron Hetmyer, Prithvi Shaw, Dhruv Jurel, Ravichandran Ashwin, Avesh Khan. तर हे ट्रम्प कार्ड प्लेअर आहेत. लिझार्ड विलियम्स आणि रसिख सलाम, तर हे ट्रम्प कार्ड प्लेअर आहेत. तर कोणत्या कंडिशनमध्ये कोणाला ट्राय करायचे? तर मित्रांनो, ए पोरेल आणि कुशाग्र आपल्यासाठी चांगले होणार नाहीत. तर शाय होपला आपण ट्राय करू शकता, दिल्लीची पहिली बॅटिंग असो, बॉलिंग असो. रोमन पॉवेलला राजस्थानच्या पहिल्या बॉल बॅटिंगच्या केसमध्ये आपण ट्राय करू शकता. शिमरन हेटमारला सुद्धा राजस्थानची प्रथम बॉलिंग असेल, त्या केसमध्ये त्याला ट्राय करू शकता. आज मित्रांनो पृथ्वीशाच चालणार आहे. पृथ्वीशाला आज आपल्या टीममध्ये ट्राय करू शकता. ध्रुव जुरेल एवढा चांगला होणार नाही तुमच्यासाठी. रविचंद्रन अश्विन विकेट टेकिंग बॉलर नाही, रन्स रोखतो परंतु विकेट घेत नाही. आवेश खान राजस्थान रॉयल्सची प्रथम बॉलिंग असेल, त्या केसमध्ये आपण त्याला ट्राय करू शकता. लिझार्ड विलियम्स दिल्लीची पहिली बॉलिंग असेल, त्या केसमध्ये त्याला ट्राय करू शकता. रई आर सलीम, दोन्ही केसमध्ये आपण त्यांना ट्राय करू शकता. तर मित्रांनो, आता आपण पाहूया तीन चार प्लेयर्स आपल्यासाठी आज कोणकोणते ठरणार आहेत ट्रम्प कार्ड. शाय होप, आज शाय होप, पृथ्वी शॉ, आवेश खान आणि रे आर सलीम हे चार प्लेयर्स आपल्यासाठी आज इम्पॉर्टंट ठरणार आहेत. तर या प्लेयर्सला आपल्या टीममध्ये चॉईस करून आपण ग्रँड लीग टीम आज बनवू शकता. तर मित्रांनो, आता आपण पाहूया स्मॉल लीगची टीम आपण आज कशी बनवायची आहे. मित्रांनो, स्मॉल लीगमध्ये संजू सॅमसन, जोस बटलर आणि रिषभ पंत. शाय होपला सुद्धा आपण स्मॉल लीगमध्ये ट्राय करू शकता. बॅटिंगमध्ये यशस्वी जयस्वाल, जे फ्रासर मरुक, पृथ्वी शॉ आज त्याला रिस्क म्हणून आपण ट्राय करू शकता. टी स्टब्सला दिल्लीची पहिली बॅटिंग असेल तर आपण ट्राय करू शकता. शिमरन हेटमायर राजस्थानची पहिली बॅटिंग असेल तर आपण ट्राय करू शकता. रियान पराग, अक्षर पटेल, रविचंद्रन अश्विनला राजस्थान रॉयल्सची सेकंड बॉलिंग असेल त्या केसमध्ये आपण त्याला ट्राय करू शकता. युजवेंद्र चहल, कुलदीप यादव, ट्रेंट बोल्ट, संदीप शर्मा. खलील अहमदला दिल्लीची पहिली बॉलिंग असेल त्या केसमध्ये ट्राय करू शकता. आवेश खान राजस्थानची पहिली बॉलिंग असेल तर. तर मित्रांनो, अशी असेल आपली स्मॉल लीगची टीम. स्मॉल लीगमध्ये कॅप्टन वाईस कॅप्टन आज संजू सॅमसन, जोस बटलर, रिषभ पंत आणि यशस्वी जयस्वाल हे चार कॅप्टन वाईस कॅप्टन आहेत. आपला कॅप्टन संजू सॅमसन असणार आहे आणि वाईस कॅप्टन आपला रिषभ पंत असणार आहे. तर मित्रांनो, कॅप्टन आपण संजू सॅमसन आणि वाईस कॅप्टन रिषभ पंत. तर मित्रांनो, आज कॅप्टन वाईस कॅप्टन चॉईसेस कोण कोण आहेत हे आपण पाहूया. संजू सॅमसन, जोस बटलर, रिषभ पंत, जयस्वाल. आज आपल्यासाठी ग्रँड लीगमध्ये कॅप्टन वाईस कॅप्टन. ग्रँड लीगमध्ये या सर्वांना सर्वच लोक कॅप्टन करतील, पण ग्रँड लीगमध्ये आपणाला बॉलर्सला ट्राय करायचे आहे आज. ट्रेंट बोल्ट, संदीप शर्मा राजस्थान रॉयल्सची पहिली बॅटिंग सॉरी बॉलिंग असेल तर, युजवेंद्र चहल रा राजस्थान रॉयल्स सेकंड बॉलिंग करत असेल तर, आणि कुलदीप यादवला सुद्धा आपण ग्रँड लीगमध्ये कॅप्टन वाईस कॅप्टन करू शकता. तर ही trump card captain vice captain choice आहेत आपल्यासाठी. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. आपण आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त आपल्या मराठी बांधवांनी शेअर करा. Thank you, धन्यवाद. जय महाराष्ट्र मित्रांनो.